Purandar विमानतळाच्या भूसंपादनासाठी Master Plan.
पुरंदरची जी जागा आहे ती जागा फिजिबल आहे आणि त्यामुळे त्या जागेवर एअरपोर्ट केलं जाऊ शकतं.
Purandar येथे उभारण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या भूसंपादनासाठी जिल्हा प्रशासनाने Master Plan तयार केलाय. प्रत्येक गावात एका उपजिल्हाधिकाऱ्याकडे भूसंपादनाची जबाबदारी देण्यात येणार आहे. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर तात्काळ म्हणजेच सहा महिन्यात भूसंपादन करण्यात येणार आहे. Purandar विमानतळाकरिता भूसंपादन करण्याची तयारी जिल्हा प्रशासनाने सुरू केली आहे. या संदर्भातील प्रस्ताव जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र डुडी यांनी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्याकडे पाठवला आहे. युद्ध पातळीवर भूसंपादन करण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये काही बाबी सूचित करण्यात आल्या आहेत. राज्याच्या अर्थसंकल्पात Purandar विमानतळासाठी कोणतीही तरतूद न केल्याने नाराजी पसरली असतानाच उद्योग विभागाने विमानतळासाठी यापूर्वीच निश्चित केलेल्या सात गावांमध्ये दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जागा औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्याची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. Purandar तालुक्यातील वनपुरी, पारगाव मेमाने, कुंभारवळण, एखतपूर, उदाचीवाडी, मुंजवडी, खानवडी या गावातील जमिनींचे सर्वे क्रमांक व त्यांच्या क्षेत्रफळासह संपूर्ण तपशील औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर केला आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियमानुसार हे क्षेत्र निश्चित केले गेले आहे. Purandar विमानतळासाठी एकूण दोन हजार आठशे बत्तीस हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे. विमानतळासाठी ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये घोषणा झाली होती. Purandar तालुक्यातील या सात गावांमधून भूसंपादन करण्याचे निश्चित करण्यात आले होते, परंतु सुरुवातीपासून त्याला विरोध झाला. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात विमानतळाची जागा बदलण्यात आली. महायुतीचे सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर पूर्वीच्याच जागी विमानतळ होईल हे निश्चित करून पुढील पाच वर्षात विमानतळ पूर्ण करण्याचे ठरवण्यात आले. त्यामुळे सर्वांनाच पुरंदरमधील विमानतळासाठी भूसंपादन केव्हा सुरू होणार याची प्रतीक्षा होती. आता मात्र विमानतळाच्या प्रक्रियेला गती प्राप्त झाली आहे.